हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आता गावाला तुम्ही म्हणजे जातच असाल, कोणाचं लग्न आहे, साखरपुडा आहे किंवा मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत म्हणून सगळेच आता गावाकडे धाव घेत असाल. कोणी ट्रेनने, कोणी म्हणजे बसने किंवा कशाने तुम्ही जातच असाल गावाला. आणि उन्हाळा एवढा कडक आहे, म्हणजे गावाकडे तर खूप जास्त ऊन आहे, कडाक्याचं ऊन आहे आणि खूप त्रासदायक आहे. तर आता मी सुद्धा गावाला जात आहे, पण गावाला गेलो ना की साडी हे नेसणं आवश्यकच आहे, कारण सासर आहे, नणंदेचं गाव आहे जिथं आम्ही जात आहोत, तर तिथं साडी हे मस्ट आहे, म्हणजे नेसायचीच आहे. आणि लग्न आहे नात्यामध्ये म्हणून जात आहोत, तर लग्नातसुद्धा साडी नेसणं गरजेचं आहे. तुम्हीसुद्धा लग्नाला जाल तर ऑब्व्हियसली ड्रेस तर घालणार नाही गावाला, साडीच घालणार. पण ह्या उन्हाळ्यामध्ये ना साडी नेसणं म्हणजे इतकं त्रासदायक होतं, खूप जास्त. आणि त्याहून त्रासदायक त्यावरचे ब्लाउजेस. अगदी आपण छान फॅन्सी ब्लाऊज शिवतो, त्याला अस्तर वगैरे असतं, छान असं आपण ॲट्रॅक्टिव्ह ब्लाऊज शिवतो, पण त्या उन्हाळ्यामध्ये ते घातल्यानंतर ते इचिंग वगैरे आणि तो घाम, आणि घाम सोकला जात नाही, इतकं इरिटेशन होतं. तुम्ही म्हणजे माझ्या गोष्टीला सहमत असाल. त्या साडीपेक्षा तर त्या ब्लाऊजचा एवढा त्रास होतो, खूप घाम वगैरे येतो. साडी आवरायची किंवा ब्लाऊज आवरायचं म्हणजे असं आपल्याला हा प्रश्न पडतो, आणि साडी तर नेसावीच लागते. तर मग मी तर याच्यावर एक पर्याय निवडला आहे आणि तो पर्याय मला खूप आवडला आहे. तर मी काही ना स्ट्रेचेबल आणि कम्फर्टेबल ब्लाउजेस घेतलेले आहे, म्हणजे मल्टी कलरमध्ये असतील किंवा सिंगल कलरमध्ये सुद्धा आहेत. तर काही साड्यांवर ते मॅच आहे, काही मल्टी कलर आहे, तर ते साड्यांवर ते हमखास मॅच होतीलच. तर असे काही ब्लाऊज ना मी मागवलेले आहेत माझ्यासाठी. मला खूप कम्फर्टेबल वाटत आहेत ते ब्लाऊज, आणि ते सुद्धा मी आता बॅगमध्ये भरायला घेतले आहे. तर म्हटलं जरा पॅकिंग तर आपण करतोच आहोत, तर तुमच्यासोबत मी हे ब्लाऊज शेअर करते, जेणेकरून तुम्हीसुद्धा आता गावाला वगैरे जात असाल तर तुम्हाला हेल्प होईल माझ्या ह्या टिप्सची. तर तुम्हीसुद्धा असे ब्लाऊज घेऊ शकतात, कारण खूप कम्फर्टेबल आहे, घाम शोषणारे आहेत आणि आपल्याला अगदी म्हणजे आपण रिलॅक्स राहू शकतो, कुठेही आपल्याला टुचणार नाही, काही नाही, आणि साईजमध्ये प्रॉब्लेम नाही. बघा, आपल्याला आता जायचं असतं आणि महिना आधी आपण ब्लाऊज शिवायला देत असतो आणि नवीन नवीन साड्या घेतो लग्नासाठी, ब्लाऊज शिवायला देतो, पण तरी ऐन वेळेवर काही ना काही गडबड होते त्या ब्लाऊजमध्ये, आणि मग ते परत त्याला दुरुस्ती करा, हे करा, आणि मग ते कधी कधी आपल्याला व्यवस्थित बसत नाही आणि ऐन लग्नाच्या वेळेस आपण ती साडी नेसतो तेव्हा खूप गडबड आणि गोंधळ उडतो. तुमचा उडत असेल माहीत नाही, पण माझा तर नेहमीच होतो. साईजमध्ये प्रॉब्लेम होऊनच जातो. कधी सैल होते तर कधी टाईट होते, असं होतच असतं. तर म्हटलं हे सगळ्या झंझटीपेक्षा एक छान असा मार्ग मी निवडला आणि असे ब्लाऊज मी घेऊन टाकले आणि तेच ब्लाऊज मी आता गावाला घेऊन जात आहे आणि तेच वेअर करणार आहे. तर आधी हा माझा पसारा बघून घ्या. म्हणजे बघा, गावाला जाण्याची ही तयारी सुरू आहे. अजून तर हे अर्धच म्हणजे सामान काढलेलं आहे आणि पॅकिंग अजून खूप बाकी आहे. तर जे जे मला न्यायचं ते मी तसं काढून ठेवलं आहे. तर गावाला जाण्याच्या 2 दिवस आधीपासून आपण तयारी करतो, तर आपण अशी तयारी करून घ्यायची जेणेकरून आपल्याला वेळेवर ते बॅग वगैरे भरायला प्रॉब्लेम होणार नाही. तर मी सगळं काढून घेतलं आहे आणि बॅगमध्ये हे आता भरणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते माझे खूप छान आणि स्ट्रेचेबल कम्फर्टेबल असे ब्लाऊज. तर सुरू करते वन बाय वन. खूप छान असे ब्लाऊज आहेत आणि मला वाटतं याच्यातले मी 2 ब्लाऊज कदाचित शेअर केले असतील, पण तरी मी नवीन सबस्क्रायबर यांच्यासाठी ना मी हे ब्लाऊज परत एकदा शेअर करणार आहे. पण चला पहिला ब्लाऊज आपण बघूया. आणि जे मी स्ट्रेचेबल वगैरे जे मागवलेले आहेत ना, कुठल्या मटेरियलमध्ये आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगते आणि खूप रिझनेबल आहे प्राईस. अगदी म्हणजे आपण जे बाहेर शिलाई देतो ना त्यापेक्षासुद्धा अर्ध्या किमतीमध्ये किंवा त्यापेक्षाही कमी, इतक्या कमी रेंजमध्ये मला ते मिळाले आहेत. आणि तुम्हाला पाहिजे तर फॅन्सी अगदी तुम्हाला जसे म्हणजे अगदी नवीन डिझाईनचे वगैरे हवे असेल तसेसुद्धा म्हणजे ते ब्लाऊज मिळतात. आणि प्रिंट तर वेगवेगळ्या असतातच, खूप सुंदर सुंदर असतात. तर चला जास्त बोलत नाही, मग तुम्ही म्हणाल की ताई जास्त बोलते <laughs> आणि दाखवते नंतर. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिले ना मी मल्टी कलरचा एक ब्लाऊज घेत आहे तुम्हाला दाखवायला. तर हे बघा, मरून कलरमध्ये आहे ते आणि त्यामध्ये गोल्डन, ऑरेंज आणि व्हाईट असे त्यावर ते प्रिंट आहे, छोट्या छोट्या प्रिंट्स आहेत. तर हे बघा, आता तुम्हाला मी याचं आधी मटेरियल सांगते. मटेरियल आहे लायक्रा होजियरीमध्ये आणि खूप खूप कम्फर्टेबल आहे आणि स्ट्रेचेबल आहे. तुम्हाला मी दाखवते बघा किती स्ट्रेचेबल आहे. तर खूपच comfortable blouse आहे, बघू शकता. आस्तीनही आपल्या जास्त फार म्हणजे असं लांब नाही आहे. तुम्हाला 3/4 पाहिजे असेल 3/4 सुद्धा मिळतात. तर हां, हे ब्लाऊज मी ऑनलाईन घेतले आहेत, सॉरी सांगायला विसरले, ऑनलाईन घेतले आहेत. तुम्हाला हे मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल असतीलच, पण हे मी ऑनलाईन मागवलेले आहेत. तर जर तुम्हाला पाहिजे असेल याचे कोड तर तुम्ही आधी मला कमेंट करा, कुठल्या ब्लाऊजचा तुम्हाला कोड हवा असेल तर मग मी तुमच्या कमेंटमध्ये तुम्हाला आन्सर करेल. तर खूप छान असं हे ब्लाऊज आहे. हा फ्रंट नेक आहे त्याचा आणि फार डीप नाही आहे आणि हा बॅक नेक आहे. आणि याचे जे खडी आहेत ना, हे बघू शकता तुम्ही, हे जे डिझाईन आहे हे निघण्यासारखी नाही आहे, हे मटेरियलमध्ये केलेलं आहे. हे बघा, आणि यामध्ये असं गोल्डन आहे, व्हाईट आहे आणि ऑरेंज आणि मरून असा हा मिक्स आहे. आणि जो बेस आहे तो मरून कलरचा बेस आहे. आणि बघू शकतात ही अशी जी लाईन आहे पायपिंग किंवा आपण त्याला लाईनिंग म्हणू शकतो, हे मरून कलरची आहे. आणि हे बघा, म्हणजे तुम्ही माझ्यासारखे हेल्दी असाल किंवा माझ्यापेक्षा जास्त हेल्दी असाल ना, आणि आपल्याला हे ब्लाऊज उन्हाळ्यामध्ये घातल्यानंतर म्हणजे अस्तरचे ब्लाऊज घातल्यानंतर त्रास होत असेल तर मलाही थोडा बीपीचा वगैरे प्रॉब्लेम आहे आणि असे अस्तरचे ब्लाऊज घातले मला तर खूप खूप जास्त म्हणजे त्रास होतो आणि म्हणजे आपली तब्येत खराब होण्याचं ते निमित्त होऊन जातं, कारण खूप डेंजर म्हणजे उन्हाळा आहे आणि ब्लाऊज नाही सहन होत असे. तर तुम्ही जर माझ्यापेक्षाही हेल्दी असाल तर असलेच ब्लाऊज तुम्ही नक्की घ्या. हे खूप कम्फर्टेबल आहे, कुठेही आपल्याला टुसणारे नाही. बघा मी किती खेचत आहे. फक्त याला घेताना आपली जी नेहमीची साईज आहे ना त्यापेक्षा एक नंबर कमी घ्यायचा, तेवढंच करायचं, एक नंबर कमी. जर तुम्हाला 40 लागत असेल तर 38 घ्यायचा, 38 लागत असेल तर 36 घ्यायचा. तर अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. सेकंड ब्लाऊज जे आहे ते मी बरेच दिवस आधी घेतलं होतं, तर मी एक एक करून असे घेऊन ठेवले आणि मध्ये मध्ये एक दोन वेअर केले होते, पण 2-3 मी आता एक परत म्हणजे नवीन घेतले आहेत. आणि हे जे आधी मी घेतलं होतं तर हे बघा, तर हे सुद्धा लायक्रा कापडमध्ये आहे आणि हे सुद्धा स्ट्रेचेबल आहे, हे बघा. आणि याची बाही बघा, डिझायनर बाही आहे. आपण टेलरकडून अशा बाह्या शिवून घेतो आपल्या ब्लाऊजला, तर टेलर लगेच म्हणजे आपण फक्त एवढी फ्रिल्सची डिझाईन जरी म्हटली की बाहीला अशी फ्रिल लावून द्या की लगेच तो पैसे वाढवतो, किंवा मला अशी बाही पाहिजे, असं म्हणजे डिझाईन पाहिजे, लेस पाहिजे, लगेच पैसे वाढवतात. तर आपल्याला हे महागात पडत नाही ब्लाऊज, अगदी अर्ध्यापेक्षाही कमी किमतीमध्ये आपल्याला हे ब्लाऊज मिळतात. तर यावरती हे गोल्डन काम केलेलं आहे, गोटापट्टी म्हणतात ना, किती सुंदर अशी ही डिझाईन आहे याला बघा जवळून. आणि खाली असे फ्रिल्स आहेत, खूप छान दिसतं. हे ब्लाऊज ना आत्ता मी 2-3 व्लॉगच्या आधी एक vlog शूट केला होता ना, त्यामध्ये पिंक साडीवरती, लाईट पिंक साडीवरती डार्क पिंकचं ब्लाऊज मी घातलं होतं. तर तेव्हा तुम्ही बघितलं असेल तर मला कसं दिसत होतं, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की किती छान आहे. तर बघा किती स्ट्रेचेबल आहे. आणि हा त्याचा फ्रंट नेक आहे आणि हा बॅक नेक आहे. कुठे डीप नेक वगैरे नाही आहे. जर तुम्हाला डीप नेकची पाहिजे असेल तर तसेही मिळत आहेत. खूप छान छान नेक पण आहे त्यामध्ये, पण मला अगदी डिसेंट म्हणजे अगदी साधे सिंपलच आवडतात, म्हणून मी जास्त फॅन्सी नाही घेतले. आणि याची जी ही लांबी आहे ना आपल्या इथली, तर ही सुद्धा अगदी कम्फर्टेबल आहे. आत्ता मी कालच हे ब्लाऊज म्हणजे ऑर्डर केलं होतं, की 2-3 दिवस झाले ऑर्डर केलं होतं, पण काल आलं आहे, तर म्हणून त्याला मी आत्ताच ओपन करत आहे.
आणि कधी आपली जी ड्रेसची साईज असते ना त्या हिशोबाने कधीही ब्लाऊज मागू नये. आपलं जो नेहमी आपल्या टेलरला विचारायचं आपली साईज काय जर आपल्याला समजत नसेल तर, आणि मग त्याहून एक साईज कमी घ्यायचं. तर हे मी व्हाईटमध्ये मागवलेलं आहे, कारण माझ्या अशा 2, 3, 4 साड्या अशा आहेत की ज्यामध्ये व्हाईट म्हणजे प्रिंट आहे, तर मी हे त्यावर ते वेअर करू शकते. आणि ह्या ब्लाऊजवर ना चिकनकारी वर्कसारखं केलेलं आहे, बघू शकता, तुम्हाला जवळून दिसत असेल. हे बघा, हे चिकनकारी वर्क आहे यावर. आणि याचं नेक पण किती छान आहे, याला असं बारीक अशी वेगळी लेस लावलेली आहे, पण अगदी त्याला जॉईंट आहे, त्याला इंटरलॉक केलेला आहे आतून. बघू शकता किती म्हणजे ती सफाईने त्यामध्ये पूर्ण शिलाई केलेली आहे. बाकीच्या दोन ब्लाऊजमध्ये सुद्धा अगदी योग्य आहे, कुठूनही फाटण्याचा अगदी म्हणजे भीतीच नाही आहे. आणि हे स्ट्रेचेबल आहे, बघा किती खेचत आहे मी, खूप कम्फर्टेबल आहे. आणि ही अस्तीन थोडी मोठी आहे, ही पण छान दिसते. हा फ्रंट नेक आहे आणि हा बॅक नेक आहे. मला अगदी परफेक्ट बसलेले आहेत आणि कुठूनही म्हणजे असं टाईट वाटत नाही, आपल्या बॉडीला अगदी हग करून ठेवत फिट बसते, फिटिंगला खूप छान आहे, पण टाईट नाही वाटत. त्यानंतर जे ब्लाऊज आहे ते मी मला वाटतं शेअर केलेलं आहे एखाद्या ब्लॉगमध्ये, तरी नवीन सबस्क्रायबर जे आहेत माझे त्यांच्यासाठी हा ब्लाऊज. तर हा एक ब्लाऊज आहे आणि हा मी वेअर केलेला आहे 1-2 वेळा, खूप कम्फर्टेबल आहे, खूप मस्त. तर हा देखील लायक्रामध्ये आहे, मागे जो आता मी दाखवला तो सुद्धा लायक्रा होजियरीमध्ये आहे आणि हा देखील स्ट्रेचेबल आहे, बघू शकतात. आणि यावर हे पूर्ण ग्रीन बेस आहे आणि त्यावर असं गोल्डन जरी वर्क आहे, बघू शकता तुम्ही. आणि कापड असं क्रशमध्ये आहे, म्हणजे घातल्यानंतर असं डिझायनर ब्लाऊज घालण्याचा फील येतो, खूप मस्त कापड आहे. आणि यावर जे डिझाईन आहे, फ्लावर आहेत, ते गोल्डनने असे फ्लावर बनवलेले आहेत, बघू शकता. खूप मस्त असं हे ब्लाऊज आहे, स्ट्रेचेबल. हा फ्रंट नेक आणि हा बॅक नेक आहे. पुढे मी अजून एक ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करते. हे देखील कदाचित शेअर केलं असेल, पण हे होजेरी किंवा लायक्रामध्ये नाही आहे, आहे कॉटन मटेरियलमध्ये, पण खूप छान कम्फर्टेबल आणि डिझायनर ब्लाऊज आहे आणि हेही मल्टी कलरमध्ये आहे. तर हे असं ब्लाऊज आहे, मल्टी कलर म्हणजे कुठल्याही साडीवर तुम्ही हे घालू शकता. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहील की हे जे ब्लाऊज दाखवले त्यांना बटनांचा अगदी झंझट नाही आहे, बटन नाही, हुक्स नाही, अजिबात नाही. तर तुम्हाला कुठलंही म्हणजे कधी कधी आपलं बटन तुटतं किंवा हुक आपला म्हणजे वाकडा होऊन जातो किंवा मग त्याचा जे दोरा असतो तो तुटून जातो, असे काही प्रॉब्लेम्स आपल्या बायकांसोबत नेहमीच होत असतात. तर तसं काही झंझटच नाही आहे, हुक नाही, बटन नाही, काय नाही, अगदी सिम्पली आपण वेअर करायचं आहे, जसं आपण ड्रेस टाकतो वरून तसं ते टाकायचं आहे आणि काही टेन्शन नाही बटन हुकचं, म्हणजे फ्रंटलाही नाही आहे आणि बॅकलाही नाही आहे. तर असे कम्फर्टेबल आहे, म्हणून माझ्या चेहऱ्याच्या स्माइलवरून तुम्हाला वाटत असेल मी किती खुश आहे ते ब्लाऊज घेऊन.
आणि हा एक ब्लाऊज आहे, तर हा मल्टी कलर आहे. आता याचा नेक मी तुम्हाला दाखवते. याचा नेक बघा, हा आहे स्वीट हार्ट नेक आणि खूप मस्त आहे, बघू शकता. मी हे देखील ब्लाऊज वेअर केला आहे, पण कदाचित यावर शूट नाही केलं आहे कधी. आणि खूप मस्त आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे, तर याला असे पॅड देखील आहेत. तुम्ही हे पॅड ना रिमूव्हसुद्धा करू शकतात, काढू शकतात जर कम्फर्टेबल वाटत नसेल तर. पण चांगल्या क्वालिटीचे म्हणजे हे पॅड लावलेले आहेत आणि कापड खूप स्मूथ आहे, खूप छान आहे. आणि कुठल्याही साडीवर म्हणजे तुम्ही येलो साडी नेसणार किंवा रेड आहे किंवा ब्ल्यू आहे, सगळ्यांवर हे येणार. गोल्डन कलर आहे यामध्ये, मरून कलर आहे, ऑरेंज कलर आहे, ब्ल्यू कलर आहे आणि मध्ये मध्ये ब्लॅकसुद्धा आहे. तर खूप असे म्हणजे मल्टी कलर आहे यामध्ये, बघू शकता. आणि जो नेक आपण पाहिला तो स्वीट हार्ट नेक पाहिला आणि हा मागून आहे, थोडासा डीप आहे पण फारसा डीप पण नाही की असं म्हणजे अगदी शोभणार नाही असं पण नाही. तर हा बघा, हुक आहे छान असे मागे बॅकला आणि हा फ्रंटला स्वीट हार्ट नेक आहे. अस्तीन आहेत थोड्याशा म्हणजे नॉर्मल म्हणता येतील, जे एरवी जी साईज असते ना तेवढेच येईल, थोडंसं त्यापेक्षा मोठे आहे, 3/4ही म्हणता येणार नाही, पण इथपर्यंत येतात मला तरी. नेक मला खूप आवडलेला आहे, आहे ना मस्त. आणि किती कलर्स आहेत त्यामध्ये, ग्रीनसुद्धा आहे, तसे बरेच कलर आहे या ब्लाऊजमध्ये आणि हे सुद्धा खूप कम्फर्टेबल आहे. तर कसे वाटले हे ब्लाऊज तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एखाद्याचा तुम्हाला कोड हवा असेल ह्या ब्लाऊजचं, हेही ब्लाऊज मी आता जे दाखवलं लास्टला तेही ऑनलाईन घेतलेलं आहे, बरेच सगळेच म्हणजे मी ऑनलाईन घेतले आहेत. तर तुम्ही हे ऑनलाईन तुम्हाला मागवायचं असेल तर मला तुम्ही कमेंट करा, तुम्हाला मी कोड प्रोव्हाइड करून देईल. आणि यातला सगळ्यात जास्त ब्लाऊज म्हणजे सगळ्यात जास्त मला कुठला ब्लाऊज आवडला असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा हा जो ब्लाऊजचा जो हॉल आहे तो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इतर फ्रेंड्सला तुम्ही शेअरसुद्धा करू शकता, त्यांनाही खूप अडचण येत असेल आपल्यासारख्या ब्लाऊज वगैरे वेअर करताना गावी किंवा कुठं बाहेर फिरायला जात असताना त्यांना पण अडचणी येत असतील तर त्यांनासुद्धा शेअर करू शकता. तर त्यांनाही ह्या टिप्स म्हणजे त्यांना माहिती पडतील आणि अशा प्रकारचे ब्लाऊज ते सुद्धा मागवू शकतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? प्लीज आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा कसा वाटलं तर. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल, माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.